इश्यूज आसा म्हणून हांव उभं रावलां हाजे बद्दल उलोपास कियाक स्पिक आयडेंटिकल इश्यूज म्हणजे हे आतां चार म्हयने जाले आमचे लोक इतले त्रासान आसा की तांकां जे लायटीचो विशय आसा आनी हे लाय लायटीच्या विशया खातीर उदकाचो विशय जाला सो होच ना हांव एकूच इतलेंच सांगता की मातशें लक्ष दिवचे आमचे माननीय मंत्र्यान लक्ष दिवचे की आमच्याय भागान आयडेंटीकल इशू असा आनी जाता तितलो बेगीन तो मातसो सोडोवचो म्हणून कितें जे केबलींग अंडरग्राउंड केबलिंग ना ते मातशें बेगींतल्या बेगीन करत आणि खंय पळय कितें खंय जाऊ ना तेच म्हणटा हांव खंय जाला थंय हो इशू ना आनी खंय जावं ना तो इशू जाला सो पूण सांगपाचें आमचें कर्तव्य की जाता तितलें बेगीन उरलां तेंय काम मातशें जावचें म्हणून कित्याक फायनली ग्राउंड लेवलाचे जे आमचे लोकांक त्रास जाता ते आम्ही शहरां ग्रामीण हो जो त्रास आमच्या लोकांक आणि चार चार महिने सात सात दिस लाईट ना स्पीकर सर म्हणून इतकंच सांगपाक सोदता मान्य मंत्र्यांना की मात तुमच्या इंजिनिअरांक सांगात ग्राउंड लेवल जो स्टाफ असा जे आय डोंट थिंक जे जुनियर लेवल जे इंजिनियर असा आणि जे मेंटेनन्स करपी असा प्री मॉन्सून मेंटेनन्स हे टायमली जायना द इंजिनियर जे ऑफिसांनी बसता दे हॅव टू गो टू ग्राउंड लेवल अँड वर कॅन सी वॉट इज द इशू कित्याक खंय झाडा पडल्या खे फोलेज कितें लायन कट झाल्या ते मी टाइमली तर तर इंटरव्हेशन केले जाल्यार बाकीचे जे इशू असिमांड्सांनी हा उलयले पण इतलेंच इतकेच सोदता की आयडेंटीकल इशू जो इतले दीस दीस आमच्या ना आनी लायट ना म्हणून द वॉटर ट्रीटमेंट प्लांट्स डोंट फंक्शन आणि दीस थोडे पर झाल्या वेगळी गोष्ट पण सात सात दिवस अशी लाईट ना उदक ना खूपच त्रास झाल्या लोक सगळे झगडपाक आय हॅव कंट्रोल एम नॉट टू गो एड फायट विथ द इंजिनियर एट द स्टेशन थँक्यू स्पीकर सर उदय फडणवीस